thane, bhivandi, कल्याण आणि बदलापूर भागात सोनसाखळी, मोबाईल, वाहन चोरी करणाऱ्या टोळीतील चार जणांना ठाणे पोलिसांच्या गुन्हे अन्वेषण शाखेने इराणी वस्तीतून नुकतीच अटक केली. त्यांच्यावर चोरीचे एकूण सत्तर गुन्हे दाखल झाले असून त्यांच्याकडून पन्नास लाख अठरा हजार रुपयांचा मुद्देमाल जप्त केल्याची माहिती ठाणे गुन्हे अन्वेषण विभागाचे उपायुक्त अमरसिंह जाधव यांनी दिली. तौफिक हुसेन मोहम्मद अली उर्फ कालीचरण झवेरी अली, अब्बास जाफरी आणि सूरज साळुंखे अशी अटकेत असलेल्या आरोपींची नावे आहेत. कल्याण येथील कोळशेवाडी पोलीस ठाण्यात चोरीचा गुन्हा दाखल होता. या प्रकरणाचा समांतर तपास ठाणे गुन्हे अन्वेषण शाखेच्या कल्याण युनिटकडून सुरू होता. या प्रकरणातील संशयित आंबिवली येथे येणार असल्याची माहिती कल्याण युनिटला मिळाली होती. या माहितीच्या आधारे पथकाने आंबिवली येथील इराणी वस्तीमध्ये सापळा रचला. त्यावेळी पोलिसांनी तौफिक, मोहम्मद अली, अब्बास आणि सूरज या चौघांना ताब्यात घेतले. त्यांची चौकशी केली असता त्यांनी सत्तर गुन्हे केल्याची कबुली दिली. यामध्ये चाळीस सोनसाखळ्या, चोवीस मोबाईल, सहा वाहन चोरीचा समावेश आहे.
पोलीस स्टेशन कोळशेवाडी गुन्हा नंबर नऊशे तीस ऑब्लिक चोवीस जबरी चोरीचा गुन्हा दाखल होता. त्या अनुषंगानं गुन्हे शाखेचे युनिट तीनचे अधिकारी पोलीस निरीक्षक शिंदे, सहाय्यक पोलीस निरीक्षक उगल मुगले, पी एस I Patil हे सहाय्यक पोलीस आयुक्त ए सी पी बागडे साहेबांच्या मार्गदर्शनामध्ये त्या गुन्ह्याचा तपास करत होते. त्या गुन्ह्याच्या तपासामध्ये अ, अद्यापर्यंत एक चार आरोपी निष्पन्न झाले. त्यापैकी तीन आरोपींना अटक करून त्यांच्याकडे तपास केलेला आहे. एक आरोपी सध्या आमच्या ताब्यात असून त्याचा तपास सुद्धा सुरू आहे. या तपासादरम्यान असे निष्पन्न झाले की या चार आरोपींनी ठाणे आयुक्तालयात आणि इतर ठिकाणी देखील वेगवेगळ्या पद्धतीचे गुन्हे केलेले आहेत. त्याच्यामध्ये मोबाईल स्नॅचिंग असेल, चेन स्नॅचिंग असेल आणि मो मोटरसायकल थेफ्ट, वाहन चोरीचे काही गुन्हे असतील. असे एकूण आतापर्यंत गुन्हे शाखेने सत्तर गुन्हे उघडकीस आणलेले आहेत. त्याच्यामध्ये चाळीस चेन स्नॅचिंगचे गुन्हे आहेत. त्याच्यामध्ये एकूण पाचशे दहा ग्रॅम एकावन्न तोळे सोनं जप्त करण्यात आलेलं आहे. त्याचबरोबर मोबाईल स्नॅचिंगचे चोवीस गुन्हे आहेत. त्याच्यामध्ये वेगवेगळ्या कंपनीचे चोवीस मोबाईल जप्त करण्यात आलेले आहेत आणि एक चारचाकी वाहन आहे स्विफ्ट डिझायर आणि सहा मोटरसायकल, असे एकूण पन्नास लाख अठरा हजाराचा मुद्देमाल अद्यापर्यंत या गुन्ह्यामध्ये जप्त करण्यात आलेला आहे.
कोकणासह परिसरातील ताज्या घडामोडींसाठी सागर डिजिटलला सबस्क्राईब करा आणि नोटिफिकेशनसाठी बेल आयकॉनवर प्रेस करा.